सांगली-कोल्हापूर रस्त्यावर नरळे हॉटेलसमोर इलेक्ट्रिक बाईकवरून शाळेत निघालेल्या शिक्षकाला भरधाव दुचाकीने धडक दिली. यामध्ये शिक्षकाचा जागीच मृत्यू झालाय. अब्दुल अजमुद्दीन मगदूम, राहणार ज्ञानेश्वर कॉलनी, शामरावनगर असे मृत शिक्षकाचे नाव आहे. या भीषण अपघातात मगदूम यांच्या इलेक्ट्रिक दुचाकीचे दोन तुकडे झाले होते. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवार एकवीस एप्रिल रोजी सकाळी पावणे आठ वाजता अब्दुल मगदूम हे कोल्हापूर रस्त्याने नरळे हॉटेलजवळून इलेक्ट्रिक दुचाकीवरून येत होते. त्याचवेळी सांगलीकडून कोल्हापूरकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या दुचाकीस्वाराने त्यांच्या इलेक्ट्रिक दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात अब्दुल मगदूम हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचारपूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. या अपघातात ताहीर बागवान, राहणार सांगली हे किरकोळ जखमी झाले असून त्यांच्या विरोधात अब्दुल वाहिद नझीर अहमद बेग, वय चाळीस, राहणार सय्यद अमीन रोड, शिराळकर हॉस्पिटलजवळ, खणभाग, सांगली यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार ताहीर बागवान यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात दुपारी सव्वा तीन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.